बघा विद्या विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की सगळ्यात भाग एक मध्ये पाहिलं होतं त्या संख्यांचं उभं वाचन कसं करायचं. नंतर भाग दोन मध्ये आपण संख्यांचं आडवं वाचन कसं करायचं बघितलं होतं. आणि आता भाग तीन मध्ये आता आपण पाहणार आहे की संख्यांचं उलट्या प्रकारे वाचन करायचं. कारण की आपल्याला संख्यांचा बोध पूर्णपणे होण्यासाठी आणि पटकन संख्या ओळखता येण्यासाठी या सर्व प्रक्रिया जर आपण केल्या तर आपल्याला कोणतीही संख्या व्यवस्थित वाचता येते. त्यासाठी आता पहा आपण या संख्यांचं आज उलटं वाचन करायचं शिकू. आता उलट्या वाचनामध्ये पहा आपण सारख्या वाचनामध्ये एक पासून सुरुवात केली होती आणि शंभर पर्यंत गेलो होतो. पण आता उलटं वाचन करायचं असलं तर आपल्याला कुठून सुरुवात करावी लागेल?
शंभर,
शंभर पासून सुरुवात करावी लागेल आणि एकाकडे जा एकका एककाकडे जावं लागेल ना, एकाकडे. आता पहा सुरुवातीला याला किती म्हटलं होतं आपण?
शंभर,
शंभर म्हणजे किती दशक?
दहा,
दहा दशक. दहा दशक म्हणजे शंभर.
शंभर,
मग माझ्या मागे म्हणा, दहा दशक शंभर,
दहा दशक शंभर,
नव्वद आणि नऊ नव्याण्णव,
नव्वद आणि नऊ नव्याण्णव,
नव्वद आणि आठ अठ्ठ्याण्णव,
नव्वद आणि आठ अठ्ठ्याण्णव,
नव्वद आणि सात सत्त्याण्णव,
नव्वद आणि सात सत्त्याण्णव,
नव्वद आणि सहा शहाण्णव,
नव्वद आणि सहा शहाण्णव,
नव्वद आणि पाच पंच्याण्णव,
नव्वद आणि पाच पंच्याण्णव,
नव्वद आणि चार चौऱ्याण्णव,
नव्वद आणि चार चौऱ्याण्णव,
नव्वद आणि तीन त्र्याण्णव,
नव्वद आणि तीन त्र्याण्णव,
नव्वद आणि दोन ब्याण्णव,
नव्वद आणि दोन ब्याण्णव,
नव्वद आणि एक एक्क्याण्णव.
नव्वद आणि एक एक्क्याण्णव.
ही एक ओळ मी तुम्हाला अशी म्हणून दाखवली आणि पटकन जर म्हणायचे असलं तर आपण आता त्याला डायरेक्ट पण वाचू शकतो. म्हणा शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एक्क्याण्णव.
शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णव, एक्क्याण्णव.
आता पहा दुसरी ओळ. आता याचं वाचन करताना म्हणा माझ्या मागे नव्वद, एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी.
नव्वद, एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी,
आता बघा तुम्हाला वाचता येते का बघा बरं.
ऐंशी, एकोणऐंशी, अठ्ठ्याहत्तर,
हा, हा नाही, इथे आता कठीण जाते. पहा, उलट वाचन करताना इथपर्यंत सोपं जाते आपल्याला. याला ऐंशी म्हणायचं आणि याला एकोणऐंशी म्हणायचं हे आपल्याला समजते. पण जेव्हा आपल्याला इथं आठच्या या आडव्या रांगेमध्ये येतो आपण तेव्हा तिथे आपला गोंधळ उडतो की याला ऐंशी म्हटलं आणि याला एकोणऐंशी म्हटलं तर आपण काही मुलं काय करतात, याला काय करतात, काय म्हणतात, एकदम अठ्ठ्याऐंशी अशासारखं म्हटलं जाते, कारण की त्यांना असं वाटतं की ऐंशीचीच ओळ आहे का. तर इथं उलटं वाचन करताना लक्षात ठेवावं लागतं की जेव्हा आठच्या तिथे येतो आपण तेव्हा तिथे आपल्याला ऐंशीची जरी ओळ, इथं जरी ऐंशी म्हटलं असलं आपल्याला आपण, तरी पण इथे काय आहे, दशक किती आहे हा सात आहे.
सात,
मग सात दशक म्हणजे सत्तर आणि सत्तर आणि आठ अठ्ठ्याहत्तर.
सत्तर, अठ्ठ्याहत्तर,
तर इथे थोडंसं विचार करून वाचावं लागते, सत्तर आणि आठ अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर,
मग इथे आलं की पुढच्या पुन्हा आपण पटकन वाचू शकतो. सत्याहत्तर,
सत्याहत्तर, शहात्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, बहात्तर, एकाहत्तर,
शहात्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, बहात्तर, एकाहत्तर, सत्तर, एकोणसत्तर.
सत्तर, एकोणसत्तर, अडुसष्ट,
आता वाचा बरं हे. हा, अडुसष्ट,
अडुसष्ट,
सदुसष्ट,
सदुसष्ट,
सहासष्ट,
सहासष्ट,
पासष्ट,
पासष्ट,
चौसष्ट,
चौसष्ट,
त्रेसष्ट,
त्रेसष्ट,
बासष्ट,
बासष्ट, एकसष्ट,
एकसष्ट. आता ही ओळ साठ,
साठ,
एकोणसाठ, अठ्ठावन्न, सत्तावन्न, छप्पन, पंचावन्न, चोपन्न, त्रेपन्न, बावन्न, एकावन्न.
एकोणसाठ, अठ्ठावन्न, सत्तावन्न, छप्पन, पंचावन्न, चोपन्न, त्रेपन्न, बावन्न, एकावन्न.
आता आपण इथपर्यंत वाचलंय ना. आता याच्या पुढे कोणाला वाचता येईल का तुमच्यापैकी? कोण प्रयत्न करेल? हा, ये संघर्ष बघ, ही वाचून उलट वाचायचं. हा,
पन्नास, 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 एकोणपन्नास,
हम्म, पाच दशक पन्नास. हा हा,
अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, सेहेचाळीस, पंचेचाळीस, चौवेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस आणि एकेचाळीस.
शाबाश. हम्म, बेचाळीस आणि अरे वा, व्हेरी गुड, खूप सुंदर. हा, बस खाली आता. आता दुसरं कोण वाचेल? आराध्या, ये आराध्या.
चाळीस, एकोणचाळीस,
हम्म, बोलते. आता बघ, दशक किती आहे? तीन दशक. आणि मग तीन दशक आणि आठ किती होईल?
आठ,
तीन दशक म्हणजे तीस.
तीस, अडतीस,
तीस आणि आठ अडतीस. हा, वन.
तीस आणि आठ अडतीस, तीस आणि सात सदतीस,
हा. हम्म.
तीस आणि सात छत्तीस, तीस आणि पाच पस्तीस, तीस आणि चार चौतीस, तीस आणि तीन तेहतीस, तीस आणि दोन बत्तीस, तीस आणि एक एकतीस.
हा. Very good. बघा, आराध्याने पण छान वाचलं. आता कोण वाचेल? ए अमर. ह्या ह्या जी मनात भीती होती ती निघून चालली आणि उलट वाचन पण करता यायला लागलं. हो, वाचत अमर. तीन दशक ती तीस.
एकतीस, तीन दशक तीस,
हा, तीसच्या अगोदरचे
एकोण एकोणतीस,
एकोणतीस. Very good. हा, आता हे वीस, वीस आणि आठ अठ्ठावीस.
अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस,
शाबाश, व्हेरी गुड. हा,
पंचवीस,
पंचवीस,
चौ चोवीस, चोवीस, तेहतीस, तेवीस,
चोवीस, वीस आणि चार आहे ना, चोवीस. हा, तेवीस, तेवीस. हा,
बावीस, एकवीस.
व्हेरी गुड. एकवीस. अरे वा, छान. आता हा, ये इकडे गणेश ये. आता गणेश तुम्हाला वाचून दाखवते. हा,
दोन दशक वीस,
वीसच्या अगोदरचे एकोणवीस.
एकोणवीस,
हा, दहा आठ अठरा म्हण.
अठरा, अठरा, सतरा,
हा, शाबाश.
सोळा, पंधरा, चौदा,
हा हा हा, गुड.
तेरा,
हा
बारा, अकरा.
हा, शाबाश. आणि ही ओळ तर सगळ्यांना येते. हा, ये शौर्य ये. हम्म हम्म हा, शाबाश.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हा, Very good. पहा, आता तुमच्या मनामधली आपल्याला उलट वाचण्याची भीती सुद्धा निघून गेली आणि आता ते अंक वाचता यायला लागले.
निघून गेली.